बळीराजा शेतकरी संघटनेचा. महसूल विभागातील कर्मचाऱ्यांनी काम बंद केलेल्या कर्मचाऱ्यावर कारवाई, कर्मचाऱ्यावर कारवाई. कोण म्हणतं देत नाही? आमच्या मागण्या मान्य करा.
आज या ठिकाणी महसूल कर्मचाऱ्यांनी अचानक केलेला बंद हा बेकायदेशीर असून असा त्यांनी बंद करायला नाही पाहिजे. कारण काय की गोरगरीब शेतकरी किंवा महिला या पाच पंचवीस किलोमीटरवरून येतात, काय त्यांना खर्च येतो आणि अचानक न कुणालाही सांगता किंवा पूर्व सूचना न देता जो त्यांनी बंद पुकारलेला आहे कोणत्याही घटनेवर, असा त्यांनी बंद केला, त्यांचा बळीराजा शेतकरी संघटना म्हणून जिल्हाध्यक्ष चंद्रकांत यादव निषेध करत आहे.
आज या ठिकाणी महसूल विभागातील आणि पी एम किसान योजनेच्या कामासंदर्भात शेतकरी, ग्रामस्थ, महिला दोन दोनशे येऊन जाऊन शंभर दोनशे किलोमीटर गावातून लांबून खेड्यातनं पाड्यातनं इथं आलेले आहेत. परंतु इथं आल्यानंतर धक्कादायक बाब अशी की कुठल्या तरी गावामध्ये तलाट्यावर हल्ला झाल्यामुळे काम बंद आंदोलन तलाठी आणि महसूल विभागाने कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे. म्हणजे महसूल विभागाच्या सर्वांचा मेन माणूस प्रांत साहेब खुर्चीवर आम्हाला भेटले आणि त्यांच्या अंडरखाली काम करणाऱ्यांनी अचानक काम बंद आंदोलन केलंय. काम बंद आंदोलन करायला बी आमचा विरोध नाही, कुठला तरी कर्मचारी हल्ला झाला असेल त्याला आमचा पाठिंबा आहे. पण आमच्या शेतकऱ्यामध्ये एखाद्या लोकांच्या मध्ये एखाद्या जर माणूस रस्त्यावरती मरून पडला तर अख्खा महाराष्ट्र आणि सगळ्यांचं काम बंद होतं का, किंवा त्याच्यावर लगेच कारवाई होते का? पण कर्मचाऱ्यावर काम बंद आंदोलन यांनी केलंय, पण पगार चालू आहे, मग काम बंद आंदोलन कसं काय, ह्याची चौकशी व्हावी. आणि काम बंद आंदोलन करणारे जे मेन कर्मचारी कोण आहेत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई मुख्यमंत्री ऑफिसमध्ये आणि महसूल विभागाने आणि प्रांत आणि तहसीलदारांनी करावी. यासाठी बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्याच्या ठराविक पदाधिकाऱ्यांना घेऊन, महिला बचत गटाच्या पदाधिकाऱ्यांना घेऊन प्रांताला आणि तहसीलदार ऑफिसला आम्ही इथं लेखी निवेदन दिलेलं आहे की काम बंद आंदोलन करून महसूल शेतकऱ्यांचा गोरगरिबाचा पैसा बुडवण्याचं काम ही महसूल विभाग करतंय. मग काम बंद आंदोलन आहे तर सर्व कर्मचाऱ्यांचा पगार आजचा काय अडीच तीन हजार रुपये एका कर्मचाऱ्याला पगार आहे दिवसा, म्हणजे चाळीस पन्नास हजाराच्या पुढे पगार आहे. तो आजचा पगार गोरगरिबाला हे कर्मचारी वाटणार आहेत का, ह्याचा आम्हाला लेखी निवेदन त्यांनी कळवावं.